माझ्या दुर्वांची जुडी पहिली ब- बांधून होतीये इथपासून ते चंदन कोण उगाळणार आहे आणि नैवेद्य दाखवून आपण खातोय कधी, हे सगळं. आणि अ, मला आठवत आहे की माझे वडील खूप अ, गोष्टी सांगायचे. तर एक माझ्या आजीच्या घरी एक बाजलं होतं, खूप मोठं बाजलं होतं. त्याच्यावर आम्ही सगळी ऑलमोस्ट नऊ जणं आणि माझे बाबा अशी एकच गोष्ट गणपतीचे चार पाच दिवस तीच गोष्ट पोंगाराम हत्तीची सांगत असत. ही अशा अनेक आठवणी आहेत. आणि ह्या चित्रपटात काम करताना खूप मला मजा आली, कारण अ, ज्यांच्याबरोबर आधी कामं केलेली आहेत अ, ते सगळे कलाकार आणि नवीन पिढीतले हे कलाकार आणि अ, निकितासुद्धा, या सर्वांबरोबर काम करताना एक वेगळी ऊर्जा मिळाली आणि खूप आनंददायी अनुभव होता माझ्याकरता.
अ, दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात. एक म्हणजे सर्वात महत्त्वाची ती नवज्योत बांदिवडेकरबद्दलची. अ, हा चित्रपट अ, घडला, तो घडवला त्यांनी आणि पहिल्यांदा जेव्हा आमची भेट झाली तेव्हा निर्माते आहेत, अ, दिग्दर्शक नवज्योत आहेत आणि त्यांनी भेटायला बोलवलं आहे. म्हटलं मी नाही भेटायला जात, त्यांना सांग माझ्याकडे यायला. न, अ, तो असा झाला, तो फापलला थोडा. त्याच्यानंतर मग मला फोन आला नवज्योतकडनं की आम्ही येतोय आणि या ऑफिसला आला आणि नरेशन दिलं मला. ठीक आहे, एक चित्रपट करायचा आणि अश्विनी होती आणि एक चित्रपट करायचा, चांगला चित्रपट वाईट चित्रपट हे तेव्हा काहीही कल्पना नव्हती, परंतु एक चांगला चित्रपट समोर आलेला आहे, तो सोडायचा नाही, करायचा आहे. ह्याच्यामध्ये I am playing his father. पहिल्यांदाच माझ्यासाठी हा अनुभव आहे की मी कोणाचा तरी बाप करतोय चित्रपटात, पण I said okay, let's do it. पण त्यानंतर जसा हा चित्रपट पुढे गेला आणि केरळामधलं पहिलं शेड्यूल झालं तेव्हा या, या मुलाबद्दलच म्हणेन मी, कारण हा छोटा आहे, यांनी ज्या आत्मीयतेने आणि ज्या discipline, Navjot Bandivadekar is a really good director in making for this industry, for the coming Marathi and future Hindi film. त्याचं डेडिकेशन आणि एकूणच सगळा जो अ, प्रवास आम्ही केरळामध्ये कितीतरी कष्ट त्यांनी भोगलेले आहेत, म्हणजे काय काय नाही झालं जे चित्रपटात होऊ, म्हणजे झाल्यानंतर चित्रपट कदाचित लोक बंद करत असतील असे, पण he has gone through all the hell आणि today we are standing here on this day. So I am very very thankful for Navjot to have cast me in this film आणि to all the producers over here. So आणि please note this, there is a big director in making. Thank you so much.
ओळख नव्हती. त्यांना मी अरेतुरे करावं अशा वयाचे ते आहेत, पण जेव्हा पहिल्यांदा त्यांनी मला गोष्ट ऐकवली आणि गौरी माझ्या मित्राची मुलगी, इथल्या बऱ्याच लोकांना माहीत नसेल पण हिचे आजोबा मराठीतले आणि हिंदीतले अत्यंत मोठे नाटककार, पटकथाकार, संवाद लेखक असे होते.
जर तिला ते आवडलं असेल आणि तिला ते मान्य असेल तर ते मुळात चांगलं असणार एवढं निश्चित. त्यानंतर जेव्हा माझी त्यांची भेट झाली, मग आम्ही चित्रपटासाठी गेलो. मिठाला काय म्हणतात मल्याळममध्ये, पाण्याला काय म्हणतात मल्याळममध्ये, इथून सुरुवात होती. अशा अवघड अवस्थेमध्ये जाऊन तिथे काम करायचं. बरं, कलाकार बोलताना फार छान बोलतात, वागताना वेगळे असतात, तो अशी सगळी फलटण तिथे घेऊन जायची म्हणजे खूप कठीण काम आहे. आणि दुसरं म्हणजे मला त्यांच्याबद्दल एक वाटतं की काही लोक अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क म्हणून वरती जातात, मी मला पासष्ट सत्तर पुरायचे, पण त्यांना शंभरच्या वर लागतात प्रत्येक गोष्टी. थोडासा दुराग्रह आहे तो त्यांचा, म्हणजे नाही ना ठीक आहे ना, म्हणजे माझा एक केस असा असला तर काय होतं, नाही तो त्यांना तसा म्हणजे तसाच पाहिजे. आणि तो थोडासा हट्ट करून त्यांनी अशा पद्धतीने इतकं सुंदर त्याचं आयोजन केलं. तुम्ही आता यांना विचारलात की किती दिवस तुम्ही चित्रीकरण करत होतात, मला अजून पाच सहा दिवस सुद्धा चालले असते. आणि खरं म्हणजे काय होतं की बरेच लोक मला आधी भेटले होते, पण कधी भेटतात नाही भेटतात. अश्विनी बरोबर मी काम केलं, अजिंक्य बरोबर काम केलं, शुभांगी बरोबर काम केलं, शरद भुताड यांना तर आम्ही असं बघितलं नाटकात काम करताना, आणि सगळ्यांबरोबर मी थोडं बहुत काम केलं आहे. पण हे सगळे एकत्र, आणि हे एकत्र असताना सुद्धा मला अत्यंत गोष्ट आवडली याच्यामधली चित्रपटातली की माझं गाव रत्नागिरी, तिथे आम्ही लहानपणी सत्तर बहात्तर माणसं गणपतीसाठी जमायचो, पण आमच्या घरात भांडणं व्हायची नाही, त्यामुळे हळूहळू संख्या कमी झाली. भांडायचं नाही मग यायचं कशाला गणपतीला, म्हणून मग हळूहळू कमी झालं. आणि आता ती परंपरा जवळजवळ लोप पावली. तर या सिनेमातनं तुम्हाला पुन्हा हे दिसेल की एकत्र कुटुंब पद्धतीचे फायदे काय आहेत, त्यातला सण साजरा करणं सोडा, त्यातनं माणसं स्वभावाचे कंगोरे कळतात, जवळ येतात, खाण्यापिण्याच्या अत्यंत पारंपरिक गोष्टी लुप्त पावल्या आहेत, त्या हळूहळू कशा या चित्रपटाद्वारे जागृत होतील आणि समाजासाठी तो एक आरसा ठरेल की असंही जगता येतं आणि कदाचित असं जगलं तर ते चांगलं जगता येतं. त्याबद्दल हा पायंडा इतक्या तरुण मुलांनी पाडला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि मी त्यांना कायम अहोजहोच करीन, त्यांच्या पाठीवर सुद्धा करत होतो, कारण त्यांचं मी काम बघितलं म्हणून मी त्यांना अहोजहो केलेलं आहे. आणि हा चित्रपट सर्व कारणांनी चांगला झाला. मी काही चित्रपट असे केलेत की जे तिथल्या जेवणासाठी गाजले, काही चित्रपट असे केले की तिथल्या रेस्टॉरंट चांगले होते, हॉटेल चांगले होते म्हणून गाजले, काही चित्रपट मग होते कथाबिथा बरी होती म्हणून गाजले, परंतु हा चित्रपट सगळ्यांनाच आवडला पहिल्यापासून शेवटपर्यंत. आणि मुख्य म्हणजे जे असतं ना की सैन्याचं पोट भरलेलं असलं की ते चांगलं लढतं, ती काळजी निर्माता मंडळाने सगळ्या सगळ्यांनी व्यवस्थित घेतली आणि मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं सुयश चिंततो. थोडं जास्त बोललो कारण मला फारसे चित्रपटात कोणी काम देत नाही म्हणून पुन्हा कधी किती महिन्यांनी बोलायला मिळेल, पण मनापासून धन्यवाद सगळ्यांना.